नसती मी जर शिकली नसती माझी माय, जर नसत्या सावित्रीबाई तर कशी शिकली असती माझी माय. गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा विवाह सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे नायगाव गावी झाला. तीन जानेवारी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले ह्या अवघ्या नऊ वर्षांच्या होत्या तेव्हा त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले यांना लिहिता वाचता येत नव्हतं, म्हणून ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना लिहि यांना लिहायला वाचायला शिकवलं. सावित्रीबाई फुले यांनी पहिली शाळा पुण्यामध्ये सुरू केली. त्यांचं म्हणणं होतं की मुली शिकल्या पाहिजेत, मुली शिकून मोठ्या झाल्या पाहिजेत, असं त्यांचं म्हणणं होतं. सावित्रीबाई फुले या शाळेत जात असताना लोकांनी त्यांना त्यांना दगडी, शेण, दग चिखल फेकू लागले. तरीही आपल्या ह्या समाजामध्ये स्त्रीभ्रूण हत्याही केली जाते. मुलगा म्हणजे उशाचा दिवा समजला जातो. म्हणूनच मी म्हणते, गर्भ नको तू मारू माझा, जन्म घेऊ दे मजला, ह्या वंशाच्या दिव्यापायी विझू नको पण तिला वचना. जाग आई आई विनवणी ई करते आई. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.